नमस्कार, आज आपण मटर पनीरचा बेत बनवणार आहोत. तर आता काय मटरचं सीझन चालू आहे, बाहेर मार्केटमध्ये गेलं की तुम्हाला फ्रेश असा मटार भेटणार आहे. त्यामुळे मी मटार आणला विकत आणि मटार आपण व्यवस्थित स्वच्छ सोलून घेतलेला आहे आणि तो बॉईल करायला टाकलेला आहे आपण या पद्धतीने. आणि आता हे बघा, मी आता स्लो गॅस करून ठेवलेला आहे आणि मटार आपला बॉईल होत आहे. इकडे मी काय केलं, पनीर कट करून ठेवलेलं आहे आणि टोमॅटो कट करायला घेतले, दोन मोठे मोठे टोमॅटो. आणि मी कांदाही कट करून ठेवले, तीन कांदे मोठे मोठे मी काय केलं, कट मतलब स्लायसेस बनवून त्या एका ताटात काढून ठेवलेला आहे. आणि हे बघा, आता टोमॅटो कट करून झाले, आपण आता ते टोमॅटो काय करणार नाही का बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आणि आपल्याला काय करायचं, टोमॅटो ही बॉईल करून घ्यायची आपल्याला. हे बघा, या पद्धतीने मी जास्त छोटे काप नाही केले टोमॅटोचे, जेणेकरून बॉईल करायचं ना आपल्याला, त्यामुळे मी हे काप जे आहे ना मोठे मोठेच ठेवलेली आहे. हे बघा, या पद्धत तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये भाजी करायची असेल तर तुम्ही दोनच्या ठिकाणी चार घेऊ शकता. हे बघा, या पद्धतीने आता मी याच्यामध्ये आपण पाणी टाकूया आणि त्याला व्यवस्थित बॉईल करायला ठेवणार आहोत. आणि पाण्याबरोबरच आपल्याला काय करायचं याच्यामध्ये अर्धा चम्मच मीठ मीठ टाकायचं आपल्याला, जेणेकरून काय होतं ना, जे टोमॅटो आहे ते आपले लवकर बॉईल होऊन निघतात, मतलब एक एक्स्ट्रा सॉफ्ट होतात ते. आणि इथे काय करायचं ना आपल्याला कश्मीरी लाल मिरची पावडर टाकायचं एक चम्मच, छोटा चम्मच. हे बघा, आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून आपल्याला त्याला बॉईल करायला ठेवायचं आहे. आपले मटारही बॉईल झालेले आहे आता. आणि त्याच्यामध्ये मी काय केलं ना, पनीर टाकून ठेवलं त्याच मटारच्या पाण्यामध्ये, जे नॉर्मल गरम असेल ना त्यामध्ये टाकून द्यायचं, जेणेकरून काय होतं ना, आपले जे पनीरचे पीसेस आहे ना ते लास्टपर्यंत सॉफ्ट राहतील. हे बघा, आता मी कांदे जे कट करून ठेवले होते ना स्लाईसमध्ये, ते आपल्याला काय करायचं, तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. आता तिकडे मी त्याला स्लो गॅस करून ठेवलेला आहे फ्राय करायला. आणि हे बघा, आपले जो कांदा आहे तो व्यवस्थित ब्राऊन रंगाचा झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्याला ब्राऊन करून घ्यायचं आहे. आणि काय करायचं, झाऱ्यावरती घेऊन आपल्याला दुसऱ्या चम्मचने त्याला दाबून त्याचं तेल, एक्स्ट्राचं जे तेल आहे ना ते काढून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने एकदम सुका होतो तो. आणि त्याला काय करायचं ना, मग थोडंसं करचीच्या वगैरे साहाय्याने आपल्याला काय करायचं ना, व्यवस्थित पांगून ठेवायचं, जेणेकरून तो व्यवस्थित असा कुरकुरा झाला पाहिजे. हे बघा, इकडं आता मी काय केलं, लसूण टाकलं आणि आल्याचं बी दोन चार पीस टाकलेत. आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची त्याच्यामध्ये आणि आपल्याला ह्याचं काय करायचं, एक बारीक त्याचं वाटण वाटून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे बघा, आता मी ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे.
हे बघा किती छान पेस्ट झालेली. अशीच फ्रेश अशी पेस्ट वापरा तुम्ही. काय होतं मग आपल्या भाजीला खूप छान फ्लेवर येतं आहे त्याने. आता आपल्याला काय करायचं, थोडासा मोठा जार घ्यायचा आपल्याला मिक्सरचा आणि त्याच्यामध्ये आपण जे टोमॅटो बॉईल करून ठेवले होते ना ते टोमॅटो आपल्याला त्या जारला लावायचे. छोट्या जारला लावू नका तुम्ही हे टोमॅटो, जेणेकरून काय होतं ना टोमॅटोचं उडण्याचे चान्सेस जास्त असतात आपल्या अंगावर. त्याचं जेव्हा मिक्सर चालू करतो ना आपण तेव्हा ते आपल्या अंगावर त्याचे छिटे उडतात. त्यामुळे मी मोठा जार घेतलेला आहे. आणि हे आप मी काय घेतले ना फुटाणे घेतले, नऊ ते दहा फुटाणे घेतलेले आहे. आणि आपण काय केलं, जो कांदा फ्राय करून ठेवला ना तर तो त्याचे चार भाग करायचे आपल्याला आणि त्याचा एक भाग आपल्याला इथं मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्यायचा आणि तीन भागे आपल्याला साईडला ठेवून द्यायचे. आपण ते नंतर वापरणार आहोत भाजीमध्ये. हे बघा किती छान रंग आलेला आहे आपल्या टोमॅटो प्युरीला. आणि इकडे मी तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये एका, आणि त्याच्यामध्ये मी काय केलं ना पनीर मसाला, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी हाफ टेबलस्पून हळदी पावडर टाकलेली आहे. आता आपल्याला काय करायचं ना थोडं थोडं करून आपण जो मसाला बनवून ठेवला ना टोमॅटो प्युरी, टोमॅटो प्युरीचा आणि हे बनवलं होतं ना फुटाणे वगैरे टाकले होते ना आपण, तो मसाला आपल्याला थोडं थोडं करून तो व्यवस्थित त्याच्यामध्ये फ्राय करायला टाकायचा या पद्धतीने. हे बघा आता काय करायचं ना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला. परत आपण पहिलंही एक चम्मच मीठ टाकलेलं आहे तर ते लक्षात ठेवून आपल्याला काय करायचं, एक चम्मच आपल्याला याच्यामध्ये परत मीठ टाकायचं आहे. आणि काय करायचं ना यावेळेस काय काय होतं आपण जे जेव्हा ते फ हे व्यवस्थित शिजवून घेतो ना टोमॅटो प्युरी वगैरे तेव्हा ते खूप कढाईच्या बाहेर उडतं त्याचे छिटे, त्यामुळं आपल्याला त्याला झाकण ठेवून स्लो गॅसवर त्याला तीन ते चार मिनटं आपल्याला व्यवस्थित त्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं ना हे बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला. तर मी त्याचं झाकण काढून त्याच्यामध्ये आपण काय केलं, जे पनीर आणि हे केलं होतं ना वाटाणा, तर ते आपल्याला ह्या भाजीमध्ये टाकून द्यायचं आहे आता आणि व्यवस्थित त्याला हलवून घ्यायचं. नंतर आपण काय केलेलं, जो कांदा होता ना आपला फ्राऊन फ्राय केलेला तोही आपल्याला त्याच्यामध्ये वरतून वरती येऊन पूर्ण टाकून द्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने आता आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर जास्त घट्ट वाटत असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. आणि ही आपली भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. आणि परत त्याच्यावर थोडंसं एक एक ते अर्धा मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे, व्यवस्थित त्याला एक वाफ घे द्यायची आहे. आणि ही आपली भाजी तयार झालेली आहे. हे बघा किती सुंदर दिसते. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. आपला चॅनल.